महाडमध्ये आपण गेला होता, आंदोलन केलं, तिथं बाबासाहेबांचा मनुस्मृती लिहिलेला खाली एक फोटो होता, तो फाडला गेला. त्यानंतर महाराष्ट्रभर तुमच्या विरोधात आंदोलनं केली जात आहे. तुमच्या
कोण करतोय माझ्या विरोधात आंदोलन?
सर, भाजपने संपूर्ण महाराष्ट्रात.
भाजपने भाजपने ठिकठिकाणी आंदोलन
एक मिनिट, एवढंच मला ऐकायचं, कोण करतंय माझ्या?
भाजप भाजपने ठिकठिकाणी आंदोलन केलेलं आहे तुमच्या विरोधात.
ठीक आहे ना, भाजप हा भाजप भाजप हा माझा वैचारिक शत्रूच आहे, आमचं वैमनस्यच आहे वैचारिक.
अजित पवार गटाकडून देखील आंदोलन होत आहे.
मी राजकारणात वैमनस्य मानत नाही. त्यांचे आणि माझे वैचारिक मतभेद आहेच, ते मनुस्मृतीवरनं आहेत, ते जात्यांधांमुळे आहेत, जातीपातीच्या राजकारणामुळे आहे, धर्माच्या राजकारणामुळे आहेत. आणि त्यामुळे माझे साहेबांची जी भूमिका आहे, पवार साहेबांची, तीच माझी भूमिका आहे आणि आयुष्यभर तीच माझी भूमिका आहे. राहिली मनुस्मृतीची गोष्ट, तर मनुस्मृतीमध्ये शूद्रांचं निर्माण झाला. मनुस्मृतीमध्ये स्त्री ती कुठल्याही जाती वर्णाची असो, ती अत्यंत खालची आहे आणि तिला उपभोगाची वस्तू म्हणूनच वापरा असा म्हणणारा मनु हा मला मान्य नाही. मला आई आहे आणि माझ्या आईला असं म्हणणं मला मान्य नाही. मराठी साहित्यात म्हटलं, एका क्षणाची पत्नी अनंत काळाची माता असते. त्या मातेबद्दल असं लिहिणं हे कुठल्या कुठल्या माणसाला मान्य आहे? यांना माझ्या हातनं चूक झाली, त्याबद्दल मी जे काही बोलायचं ते बोललो. आंबेडकरी जनतेची, आंबेडकरी जनता म्हणजे आंबेडकरी जनता नाही, आंबेडकरांवर प्रेम करणारे समाजातल्या सर्व स्तरावरती माणसं आहेत, त्या सगळ्यांनी माफी पण मागितली. कोश्यारींनी माफी मागितली होती का जेव्हा ते मा महात्मा फुलेंबद्दल बोलले होते? चंद्रकांत पाटलांनी माफी मागितली होती का जेव्हा ते शिवाजी महाराजांबद्दल बोलले होते? ये बारा साल के बच्चे क्या करते होंगे, याचा अर्थ काय होतो? मग त्यांना कोण बोलायला गेलं नाही बीजेपी वाले की तुम्ही क्या बोल रहे हैं ज्योतिबा फुले के बारे में? आम्ही काल गेल्यानंतर आम्हाला खरा इतिहास कळला की ज्या कुटुंबांनी ह्यांना पाठिंबा दिला होता बाबासाहेब आंबेडकरांना, सनातन्यांनी त्यांच्या घरावरती दहा दहा वर्ष बहिष्कार घातला होता. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा रायगडावरती गेले होते, ते रायगडावरच्या सनातनांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. अनेक ऐतिहासिक पानं काल उलगडली गेली आणि त्याचे साक्षीदार आहेत तिथे. ज्यांच्या घरातनं हे सगळं झालं ते तिथे आहेत. मनुस्मृती जाळणार आहेत हे जेव्हा बाहेर कळलं तेव्हा सगळ्यांना दम देण्यात आला की तुम्ही जागा देऊ नका सनातनांना. सनातनांनी दम दिला की तुम्ही जागा देऊ नका. एक फतेखान देशमुख मुसोलीकर नावाचे होते, त्यांच्या घरी रात्री सुरबानाना टिपणीस आणि भाई चित्रे जेव्हा गेले तेव्हा त्या माणसाने सांगितलं माझी जागा घ्या, वापरा. त्याच्यानंतर सनातनांनी त्यांच्यावर जोर दिला की तुम्हाला जा तुम्ही जागा देऊ नका. ते म्हणाले मी मुसलमान आहे, मी एकदा शब्द दिला दिला, मी काही जागा मागे घेणार नाही. आणि तिथे मग आंदोलन झालं. अशा पार्श्वभूमीवर सत्त्याण्णव वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली.
त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली, त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या. मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणार कार्यकर्ता मी. जो जातीभेद, जो वर्णाश्रम, जो वर्णवर्चस्ववाद, जो स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली, स्त्रीला आपल्या समाजात मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. मग स्त्रिया ब्राह्मण समाजातल्या असो नाही तर शूद्र समाजातल्या असो, त्यांना जगण्याचाच अधिकार नाही, असंच लिहिलंय म्हणून. त्या मनूबद्दल काय बोलतात ते बोला ना. जितेंद्र आव्हाड चुकला, माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की जितेंद्र आव्हाड हे करूच शकत नाही, त्याच्या हातनं चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि एकशे पंच्याऐंशी किलोमीटर लांब जाऊन काय मूर्ख आहे का फोटो पाडायला? अनावधानाने झालं. उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फिरलं. सत्त्याण्णव वर्षानंतर, लक्षात घ्या, सत्त्याण्णव वर्षानंतर कोणीतरी तिथे जाऊन सुरभानाना टिपणीस यांचा नातू मिलिंद टिपणीस यांना बरोबर घेऊन तिथे अनेक जण त्या काळातल्या लोकांचे नातेवाईक होते, ते तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं. आणि त्या सगळ्यांनी टीव्हीला सांगितलं की जितेंद्र आव्हाड किंवा इतर कार्यकर्त्यांकडनं झालं ते अनावधानाने झालं, त्यांना माहितीच नाही की खाली फोटो कोणाचा.
तर काही ठिकाणी म्हणजे महाडमध्ये, ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला.
ठीक आहे ना, आम्ही गुन्हे झेलायला तयार आहोत, चुकी आमची आहे. त्यामुळे गुन्ह्यांना घाबरून मनुस्मृतीपासून लांब जाणारे कार्यकर्ते नाहीत. मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम चालूच राहील, हे त्याच्यात कोणीही मला अडवू शकत नाही. यांना मला पुढे करून मनूला माझ्या मागे लपवण्याचं काम सुरू आहे, ते होऊ देणार नाही.
जितेंद्र आव्हाडांना अटक झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या असे देखील आता मागणी होते. का वाटतं एकंदरीत?
घ्या ना, माझा कोणाचा कोणाचा राजीनामा पाहिजे, कुठला राजीनामा पाहिजे,
आमदारकीचा राजीनामा द्या असं मनीषा कायंदे, आमदार मनीषा कायंदे म्हणतात.
कोण म्हणतंय, कोण मनीषा मनीषा कायंदे, अच्छा त्यांना बोलू द्या ना, त्यांना कायद्याची किती त्यांना कायद्याची किती माहिती आहे मला माहित नाही.
राष्ट्रवादीकडनं देखील. राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडनं देखील मागणी होते की
राष्ट्रवादी भुजबळ साहेब माझ्या मागे उभे राहिले हो, भुजबळ साहेब.
सर, भुजबळ साहेबांनी आपली पार्टी बंद केली आहे, काय सांगाल?
तेच बहुजनांची समाज व्यवस्था ज्यांना व्यवस्थित समजते ते भुजबळ साहेब माझ्या मागे उभे आहेत. बाकीच्यांची मला
का वाटतं अभ्यासक्रमामध्ये मनु हा जो श्लोक येणारच,
त्याच्यावरती बोला ना, त्याच्यावरती बोला. जितेंद्र आव्हाड झाला ना, गुन्हा दाखल झाला, हे केलं ते केलं, एवढं राज्यभर तुम्ही सगळे केले, राज्यभर मनूचे पुतळे जाळून दाखवा ना.
तुम्ही प्रसिद्धीसाठी हे करताय असं अजित पवार गटाकडून सांगण्यात येत आहे की
अजित पवार गट कोण आहे मला माहित नाही.
त्याचा परिणाम काय होऊ शकतो या पुस्तकात जर म्हणून?
या पुस्तकात जर मनूंचे श्लोक आले तर याचा अर्थ मनुस्मृतीचा या महाराष्ट्रामध्ये प्रवेश सुरू झाला. ज्या महाराष्ट्रामध्येच मनुस्मृतीला आडवं पाडण्यात आलं, ज्या महाराष्ट्रामध्ये त्याचं दहन करण्यात आलं आणि ते दहन करून नंतर संविधान लिहिलं आणि मनुस्मृती कायमची संपवली. हे इथे महाराष्ट्रामध्ये एक वर्ग होता जो एकोणीसशे पन्नास साली म्हणाला होता की आम्ही हे संविधान मानत नाही, कारण का आमचं संविधान मनुस्मृती आहे. स्त्री ही वासनेने भरलेली आहे, स्त्रीला कायम कामवासना असतात, तिच्या डोळ्यात वासना असते, असं म्हणणारं संविधान आम्हाला नको आहे. स्त्रियांचा इतका अपमान, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, समाजामध्ये चार व्यवस्था करून निर्माण करून जातीद्वेष निर्माण करणं हे हे कामच नाहीये कोणाचं. माणसाला माणसाप्रमाणे जगू दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबरोबर कोण कोण होते त्याचा तुम्ही विचार करा. सगळे सवर्ण, उच्च सवर्ण त्यांच्याबरोबर होते. सुरबानामा टिपणीस हे जे तिथले नगराध्यक्ष होते त्यांचे वय अठ्ठावीस होतं जेव्हा त्यांनी त्यांना बोलवलं. बाबासाहेबांचं वय अडतीस होतं. त्यांच्या घरावरती बहिष्कार टाकण्यात आले, त्यांना त्यांच्या घरावरती हल्ले झाले, त्यांची घरं पेटवण्यात आली, पण ते मागे हटले नाही.
तर तुमचं यानंतर पवार साहेबांशी काय बोलणं झालं का?
माझं कोणाशीही काहीही बोलणं झालेलं नाही, कारण मी माफी मागितल्यानंतर कोणाशी बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली. आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. नाही तर पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं. ते माफी माग काय.
सर सर भुजबळांनी तुम्हाला पा, पा, तुमची पाठराखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका.
सर, सकाळी
टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या, मी कुठे काय म्हणतोय? मला कशाचाही नाकार नाही आहे, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहणार. माझा लढा हा मनुविरुद्ध, मनुवादाविरुद्ध आहे. माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाही आहे. माझा वडा लढा हा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाही. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनूचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या बहुजनांना मनूने काय केलंय हे प्रत्येकाला माहिती आहे. उलट बरं झालं सगळे चेहरेच उघडे पडले.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कल जिस तरीके से।
अरे एक मिनिट रुक ना.
विचार विचार विचार. हां सर, आज संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या विरोधात आंदोलन होत आहे, मात्र तुमच्या घराबाहेर म्हणावी तितकी सिक्युरिटी जी आहे ती दिसत नाही. पोलीस आहेत, मात्र जी सिक्युरिटी हवी असेल ती तुमच्या घराच्या.
अहो काय खून करणार आहेत का माझा? खून करणार आहे कोणी येऊन? आणि जर कार्यकर्त्यांना वाटलं असेल की जितेंद्र आव्हाडचा खून करून टाका, I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढतोय. जेव्हा भिडे बोल म्हणतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनु श्रेष्ठ आहे, तेव्हा कोणीच बोलायला बाहेर येत नाही. तेव्हा मीच आलेलो बाहेर बोलायला. मनूचं श्रेष्ठत्व जेव्हा सांगितलं जातं त्याचा अर्थ काय होतो? कोश्यारी जेव्हा बोलतात की क्या किया होगा बारा तेरा साल के लडको ने, हे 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 काय आहे, तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. जेव्हा चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांबद्दल बोलले तेव्हा कोणी बोलायला बाहेर नाही आलं. ते महापुरुष नाही आहेत का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणी काय लिहून ठेवलंय ते आता ही काढण्याची वेळ नाही. वेळ आली की मी ते पुस्तकं पण समोर करेन. आम्ही संविधान मानतच नाही असं म्हणणारे कोण होते ते पुस्तक पण मी समोर समोर करेन. आणि मनूचा मनूचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, अपमान. कारण का त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की मानव म्हणून मानवाला जगूच देऊ नये, असंच मनूचं काम आहे, असंच मनूचं लिखाण आहे. आणि त्याच्यातले केसरकर म्हणतात चार दोन श्लोक टाकले तर काय, चांगले श्लोक आहेत. मनू हे चांगले श्लोक लिहू शकतो, हा शोध केसरकरांना कुठनं लागला हे मला काही कळलेलं नाही. केसरकर काय आंबेडकरांपेक्षा दोन पावलं हुशार आहेत की काय याचा सुद्धा शोध घ्यावा लागेल. आणि असं आहे की वातावरण तयार करण्यासाठी आंदोलनं वगैरे केली जातात, त्याचं काय फार मला उलट बरं आहे, बोलायला चान्स मिळाला, सगळे उघड पडले. मनूबद्दल कोणीच बोलत नाही. मला पुढे करून आता मनूला मागे टाकण्याचं काम सुरू झालंय.
पालकांना आणि विद्यार्थ्यांना का आव्हान असेल आव्हाडांकडनं?
पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जर त्यांच्या पुस्तकात आलं तर पालकांनी विरोध केला पाहिजे. प्रत्येक पालक, त्याच्यामध्ये एक आई आहे ना, त्या आईला मी दाखवतो की काय लिहिलंय बघा स्त्रियांविषयी, तुम्हाला हे मंजूर आहे का? संस्था चालकांना आम्ही आव्हान आव्हान करणार आहे की बघा काय लिहिलंय पुस्तकामध्ये, मनुस्मृती वाचा आणि बघा काय लिहिलंय की एका क्षुद्र स्त्रीनी कशी कोणाची सेवा केली पाहिजे. म्हणजे तिला फक्त उपभोगच घेतला पाहिजे तिचा, तिचा बाकी काही कामच नाही आहे. ती पुरुषांना बिघडवण्यासाठी जन्माला आली आहे. तिच्या डोळ्यात काम वासना असतात. ती शृंगार फक्त पुरुषांना ताब्यात घेण्यासाठीच करते. तुम्हाला सगळ्यांना आया बहिणी आहेत, तुम्हाला मान्य आहेत का मला सांगा? सगळ्यांना आया बहिणी आहेत. ही लढाई विचारांची लढाई आहे. ठीक आहे, माझ्याकडनं काल चूक झाली, आंदोलन झालं, पण आंदोलन करताना मनूविषयी कोणी बोललं नाही. कारण का ह्यांच्यातला मनू मेलेलाच नाहीये, ह्यांच्यातला मनू जागा आहे. आणि मी आज म्हणत नाही, मी नेहमी म्हणत होतो की ज्या ती एखादी तुम्ही यांना सत्ता द्यायला सुरुवात कराल त्या दिवशी मनूचा पुनर्जन्म होईल.
एकीकडे हा एक मुद्दा आहे, दुसरीकडे नागपूरमध्ये बी एच्या एका पेपरमध्ये प्रश्न आला होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य सोळा मार्क आणि हेगडेवार यांचं कार्य चार मार्क.
चार
वीस मार्काला.
वीस मार्काचा पेपर होता, त्यामध्ये दोन प्रश्न विचारले गेले होते.
हे सगळे प्रश्न येणार ना आता. व्यवस्थेमध्ये कोण आलंय हे लक्षात घ्या तुम्ही. ना नाझी साम्राज्यामध्ये मुसोलिनीला भेटून आलेला फॅसिस्ट मुसोलिनीला भेटून आलेले डॉक्टर मुंजे हे त्यांचे आदर्श आहे. मुसोलिनी आणि हिटलर हे किती क्रूर कर्मा होते हे जगाला माहिती आहे, पण त्यांना भेटायला कोण गेलं होतं याची माहिती घ्या. तो पण इतिहास शिकवा आता की हिटलर आणि मुसोलिनी कसे चांगले होते.
जर अभिजित पानसेने एक मुद्दा उपस्थित केला की ठाण्यात अनेक ठिकाणी ड्रग्स मिळत आहेत, ड्रग्सचा साठा.
एवढ्या मोठ्या विषयावर बोलताय का? ड्रग्स ड्रग्स मिळत आहेत ते तर म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याला काय म्हणजे मोठं आहे, एक तरुण पिढी बर्बाद होते, पण ज्यांनी ड्रग्स रोखायला पाहिजेत ते रोखत नाहीत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल जिस तरीके से आपके ऊपर लगातार आरोप हो रहे हैं, पूरे महाराष्ट्र में आंदोलन किए जा रहे हैं, उसको लेकर आपने माफी भी मांगी, लेकिन क्या आप इसको लेकर किस तरीके से आपकी मांग रहेगी?
क्या?
क्या आपकी मांग रहेगी अभी?
मेरी कुछ मांग नहीं है. मैंने जो मनुस्मृति जलाने का कार्यक्रम था, वो पूरा कर दिया. वो जब जोश में थे सब, तब एक पोस्टर फाड़ा गया, उसके ऊपर एक छोटा फोटो बाबा साहब का था, उसको ईजा पहुंची. उसके लिए उसी समय उसी समय उन्हें माफी मांग ली. और आप फेसबुक और ट्विटर पे जाके देखिए, लोगों ने कहा है कि जब माफी मांगी है तब इतना ही बवाल क्यों कर रहे हैं आप? क्योंकि उनको मुझे आगे करके मनु को पीछे छुपाना है. मनु के बारे में जो खुल के बोल रहे हैं, आप मत बोलिए, आपके ऊपर गुना दाखिल हुआ है, आपको हम डाल देंगे, मुझे फांसी चढ़ा दो, जाते जाते मैं भी मनुवाद के खिलाफ ही बोलूंगा.